राज्य सरकारचा विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे म्हणजेच वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्प, याला मान्यता देण्यात आलेली आहे. या प्रकल्पातून गोदावरी नदीचे जे खोरे आहेत त्यातून पाणी हे बुलढाणा जिल्ह्यातील वैनगंगा प्रकल्पात आणण्यात येईल. यासाठी एकूण चारशे सव्वीस पॉईंट बावन्न किलोमीटरचे जोड कालवे बांधण्यात येणार आहे. आता विदर्भातले जे जिल्हे आहेत जसं की नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्याची पिण्याच्या पाण्याची समस्या सोडवण्यासाठी यातून मदत होईल. शिवाय या प्रकल्पामुळे विदर्भातील पावणे चार लाख हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येईल. यातला मोठा भाग हा आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखला जातो. मात्र या प्रकल्पातून मिळणाऱ्या पाण्यामुळे तिथला शेतकरी समृद्ध होईल. तसंच याचा फायदा हा एम I D C परिसरात देखील होईल. तिथल्या कारखान्यांना मुबलक प्रमाणात पाणी यातून उपलब्ध होईल. तसंच आता बघायला गेलं तर रब्बी हंगामातले जे पीक आहेत त्यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतं, याचा देखील विचार या प्रकल्पात करण्यात आलेला आहे. आणि या प्रकल्पातून जवळजवळ एकतीस साठवण तलाव हे बांधले जाणार आहे. त्याचा फायदा शेतकऱ्यांना रब्बी हंगामात पीक घेण्यासाठी होईल. तर तुम्हाला काय वाटतं, हा प्रकल्प कधीपर्यंत बनून तयार होईल? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच.